मित्र हो नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, एक आज अशी गोष्ट सांगणार आहे ज्या गोष्टीचा फायदा आपल्याला आयुष्यात नक्कीच होणार आहे. मित्रांनो, एक बिझनेसमॅन गावाकडं आलेला असतो. अ, गावाकडं त्याचं एक पाण्याच्या बॉटलचा बिझनेस त्याला सुरू करायचा असतो. पण गावाकडं आल्याच्या नंतर त्याला जाण्यासाठी एक नदी असते. जर तो नदीतून गेला तर वीस मिनिटात पोहोचणार आहे. जर तो गाडीतूनच गेला तर त्याला आठ तास लागणार आहे. तर बिझनेसमॅन असल्या कारणानं डोक्याचा वापर करून तो माणूस काय करतो, एका होडीवाल्याला बोलून त्याला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी सांगतो. आणि मग असं असताना एका होडी अगदी छोटीशी असते, एका बाजूला तो बिझनेसमॅन बसलेला असतो, दुसऱ्या बाजूला तो नावाडी बसलेला असतो आणि नाव ही होडी अशी छोटीशी चालली असते. चालता चालता तो बिझनेसमॅन म्हणतो की अ, अ, तुला माहिती आहे की अ, इथं ह्याच तुमच्या समोर गावामध्ये मी एक पाण्याच्या बॉटलचा खूप मोठा बिझनेस तयार करणार आहे. तर तो म्हणतो, साहेब अ, पाण्याची बॉटल म्हणजे? तर तो म्हणतो नाही माहीत. बिझनेसमॅन म्हणतो की पाण्याची बॉटल माहीत नाही? बरं ठीक आहे, मी तर माहीतच असेल. तर तो नावाडी पुन्हा म्हणतो की नाही साहेब, मीही तुम्हाला ओळखत नाही वगैरे. आणि मग होडी चालत असते नदीतून मस्त. आणि मग असं असताना तो बिझनेसमॅन म्हणतो, माझा चेहरा कधीच तू बातमीमध्ये किंवा वृत्तपत्रात पाहिला नाही, पेपरमध्ये वगैरे? तर म्हणते, नाही साहेब, मी नाही पाहिला म्हटले, कारण मी शिकलेलो नाहीये, त्यामुळं मला नाही लिहिता येत, नाही वाचता येत. बिझनेसमॅन म्हणतो, काय यार म्हणे, तू शिकलेला नाहीये, तुला लिहिता वाचता येत नाही, आयुष्याचं मतलब तरी काय आहे तुझ्या? त्या नावाड्याला थोडं वाईट वाटतं की यार खरंच आपल्याला लिहिता वाचता येत नाही, आपला आयुष्यात काय उपयोग आहे? थोडीशी निराशा त्याच्या मनामध्ये येते. आणि मग हे चालू असताना अचानक थोड्या उशिरानं एक त्याची जी का होडी आहे ती होडी एका खडकाला लागते. जोरात टक्कर बसल्यामुळं त्या होडीला एक छोटासा होळ पडतो आणि मग तिथून पाणी आतमध्ये यायला लागतं. आता पाणी आतमध्ये यायला लागल्यानंतर तो नावाडी, तो होडीवाला त्याला विचारतो की यार साहेब, तुम्हाला पोहता येतंय का म्हणे. तर म्हणे नाही, मला पोहता येत नाही. तेव्हा तो नावाडी म्हणतो की यार, एवढा मोठा बिझनेसमॅन असून तुम्हाला पोहता येत नाही. बिझनेसमॅन त्या नावाड्याकडे बघतच राहतो आणि असं असताना तर तो म्हणतो की यार, मला काही करून मला यातून वाचव. बिझनेसमॅन त्या नावाड्याला म्हणतो. तेव्हा तो बिझनेसमॅनला सांगताना असं म्हणतो की साहेब, तुम्हाला जरी येत नसलं, मला पोहता येतं आणि मला पोहता पोहता दुसऱ्याला वाचवताही येतं. सांगायचं तात्पर्य या गोष्टीतून एवढाच आहे की कोणत्याही माणसाला कधीच तुम्ही कमी लेखू नका, कारण कोणत्या प्रसंगी कोणता माणूस आपल्या कामाला येईल हे कधीच आपल्याला सांगता येत नाही. म्हणून कधीच कोणाला कमी लेखण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.